भर दिवसा पिंपळगाव बसवंतमध्ये चेन स्नॅचिंग, चिंचखेड रोड परिसरात महिला दहशतीखाली, अज्ञात दुचाकी स्वारांविरोधात गुन्हा दाखल. पिंपळगाव बसवंत शहरातील चिंचखेड रोड परिसरात शनिवारी दिनांक सात फेब्रुवारी रोजी चारच्या सुमारास एका महिलेचे मंगळसूत्र मोटारसायकलवरील दोन अज्ञात इस्मांनी हिसकावून पळ काढल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी स्मिता संदीप गांगुर्डे वय बत्तीस, राहणार नंदनवन लॉन्स, कांचन अपूर्व अपार्टमेंट, चिंचखेड रोड यांनी पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी स्मिता गांगुर्डे या आपल्या मुलाला हरिओम नगर चिंचखेड रोड येथे क्लाससाठी सोडून गावात भाजीपाला खरेदीसाठी पायी जात असताना संतोषी माता मंदिराजवळ त्यांच्या पाठीमागून एक मोटरसायकल आली. या दुचाकीवर दोन इसम होते. समोरील इसमाने हेल्मेट घातले होते, तर मागे बसलेल्या इसमाने तोंडाला रुमाल बांधलेला होता. मागे बसलेल्या इसमाने अचानक धक्का देत फिर्यादी यांच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढले. अचानक झालेल्या प्रकारामुळे फिर्यादी यांचा तोल गेला. त्यांनी जोरात आरडाओरडा केला, मात्र तोपर्यंत चोरांनी मंगळसूत्र घेऊन पळ काढला. घटनेनंतर परिसरातील नागरिक घटनास्थळी जमा झाले. या घटनेत फिर्यादी यांच्या गळ्यातील सुमारे पंचवीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र चोरीस गेले आहे. या प्रकरणी पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात अज्ञात इसमांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक निकिता महाले करत आहेत.
काय प्रकार झाला? अं,
दोन व्यक्ती पल्सर गाडीवरून खूप जोरात आले. ते पहिले मला त्यांनी धक्का दिला, नंतर मग माझा पदर ओढल्यानंतर चेन लावून माझी गळ्यातील सोन्याची अडीच तोळ्याची पोत चोरली. चोरून ते जोरात खूप पळून गेले.
त्यांचा प- म्हणजे पहिराव कसा होता?
एकाने हेल्मेट घातलेलं होतं आणि एकाने स्कार्फ बांधलेलं होतं असं चौकटी कलरचं.
आणि अं, गाडी कोणती होती?
पल्सर.
पल्सर गाडी होती. काही नंबर वगैरे बघितला का?
सतरा तेहतीस एम एच मधला नंबर मी बघितला नाही.
हा हा आणि मग काही अं, आरडाओरड केली का?
हो, मी ओरडले. त्याच्यानंतर एक दादा मागून गाडीवर आले, पण त्यांना ते हाती नाही लागले.
हा. मग आता प- आपण फिर्याद दिली
हो, मी फिर्याद दिली पिंपळगाव पोलीस स्टेशनला.
किती वाजता झाली प्रकार?
घर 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 नाही, चार वाजता घडली.
चार वाजता झाली.
हो.
नाव काय तुमचं?
स्मिता संदीप गांगुर्डे.
राहणार?
नंदनवन लॉन्स.
ठीक.
हो.